shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न राज्य सरकारने तत्काळ मार्गी लावावा या मागणीसाठी मनपा कर्मचारी युनियनतर्फे मुख्य कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले. आज दुसऱ्या दिवशी कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून उपोषणास पाठिंबा दिला, तर मुख्य इमारतीतील कर्मचाऱ्यांनी काम बंद ठेवले. सरकारने तत्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा आरोग्य सेवा बंद करण्याचा इशारा कर्मचारी संघटनेने दिला. मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी तत्काळ व्हावी यासाठी कर्मचाऱ्यांचे काळे फिती लावून कामकाज करत पाठिंबा जाहीर केला. कृष्ण जन्माष्टमीनंतर मंगळवारी दिवसभर नगर शहर आणि उपनगरात दहीहंडीचा उत्सव दिसून येत होता. रात्री शहरात ठिकठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाईसह फटाक्यांच्या आतिषबाजीसह मुंबई, ठाणे, पुणे येथून आलेल्या गोविंदा पथकाने दहीहंडी फोडण्यासाठी धाडसी थर लावले. यावेळी हिंदी, मराठी सिने अभिनेत्रींनी डीजेच्या तालावर तरुणांना ठेकाही धरायला लावला. शहरात लहान मोठ्या एकवीस मंडळांचा समावेश होता. डीजेचा दणदणाट व पारंपरिक वाद्यांमध्ये दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा झाला. यावेळी गोविंदा पथकांना आकर्षक बक्षिसे देऊन कौतुक करण्यात आले. तसेच शहरात ठिकठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मालवण येथील नौदल दिनानिमित्त राजकोट येथे आठ महिन्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा मुसळधार पावसामुळे कोसळल्याची घटना घडली. त्यामुळे या कामकाजाचा निकृष्ट दर्जाचे पुन्हा एकदा पितळ उघडे पडले. मात्र पुन्हा अशी घटना घडली तर याबाबत कुठलीही पूर्वसूचना न देता मोठ्या स्वरूपाचे आंदोलन ठाकरे गट शिवसेनेच्या वतीने करण्यात येईल, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने करण्यात आले. मालवण येथे छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ नगर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्ध व जलाभिषेक करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवसेना माजी महापौर भगवान फुलसौंदर, संभाजी कदम, विक्रम राठोड आदी उपस्थित होते. यावेळी भगवान फुलसौंदर यांनी या घटनेचा निषेध करून उच्च दर्जाचे शिवस्मारक व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार सफाई अपनाओ बीमारी भगाओ अभियान नगर शहरात राबवण्यात येत आहे. त्यानुसार शनिवारी व रविवारी महापालिकेच्या वतीने प्रोफेसर चौक ते प्रेमदान चौक व श्रीराम चौक ते संभाजीनगर महामार्ग या दोन प्रमुख रस्त्यांवर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. डेंग्यूमुक्त नगर शहर अभियानाचा रविवारी सहावा आठवडा पार पडला. या निमित्ताने सावेडी गावातील मारुती मंदिर परिसरात हे अभियान राबवण्यात आले. स्वतः आयुक्त यशवंत डांगे व कर्मचाऱ्यांनी कंटेनर सर्वेक्षण केले. यात अनेक नागरिकांच्या घराजवळ स्वच्छ पाण्याची साठवणूक केल्याचे आढळून आले. या साठ्यामध्ये डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती होऊ नये यासाठी औषध टाकण्यात आले. किरकोळ कारणावरून सख्या भावाने डोक्यात मारहाण करून भावाचा खून केला. ही घटना सव्वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी घडली. याबाबत मंगळवारी दुपारी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. स्वप्नील प्रदीप मुळे असे मयत तरुणाचे नाव आहे, तर शुभम प्रदीप मुळे असे आरोपी भावाचे नाव आहे. याबाबत घर मालक संजय लक्ष्मण सोनवणे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.